महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
जालन्यामध्ये 2023-24मध्ये तलाठी भरती झालेल्या आरक्षित जागेतून भरती झालेल्या उमेदवाराकडे बोगस जात प्रमाणपत्र जोडले असल्याची तक्रार आम आदमी पार्टीचे तालुकाध्यक्ष सुभाष बोर्डे यांनी जिल्हाधिकारी यांच्याकडे केली आहे. तलाठी पदाचा कारभार पाहणारे वैजनाथ रुद्रे यांच्या जात प्रमाणपत्राबाबत आम आदमी पार्टीचे सुभाष बोर्डे यांनी माहिती अधिकार दाखल केला. या माहिती अधिकारातून एक धक्कादायक बाब समोर आली असून अद्यापपर्यंत कार्यालयात वैजनाथ रुद्रे यांच्याकडून जात प्रमाणपत्र दाखल केले नसल्याची माहिती समोर आल्याने तलाठी पदाचा कारभार पाहणाऱ्या वैजनाथ रुद्रे यांच्यावर कारवाई करावी यासाठी येणाऱ्या काळात आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा सुभाष बोर्डे यांनी केला असून वैजनाथ रुद्रे यांनी बोगस जात प्रमाणपत्र जोडले असल्याचं जिल्हा अधिकारी यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट, विलास गायकवाड, जालना.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.